नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, ती बप्पाची वरळ आहे. <laughs> काय झालं? एवढी रचून झाली, काही राहिल्यात पेंड्या, ते उद्या होत्या. 2 दिवसांना रचायलेत बाप्पा वरळ. आणि दादा आमचा कुणाला अर्धच राहिले आता. मी फुल भरून ठेवलं होतं. नाही नाही, फुल ठेवावं लागते, संपलं आता. ही पेंड खायली राधिका. कोणती पेंड रे दादा ही? सरकी पेंड. वलवायचं नाही, तसंच टाकायचं. तिला खापरी पेंड ठेवली होती सीताला, खाऊन झाली. बाहूची पण खाऊन झाली पेंड. टोगोला आता भाकर टाकायची. एकच मिनिट, भाकर आणू का दादा टोगोची? बापू होते म्हणून टाकली नाही रे. ही अर्ध्या कोंबड्यामध्ये गेल्यात आणि अर्ध्या बाहेर. पिल्ले समोर आहेत, त्याच्यामुळे ह्या 2-3 कोंबड्यामध्ये येण्या गेल्यात. 5च राहिलेत आता. 5 कोंबड्याने एक कोंबडा, तर ती एक 2-3 मध्ये गेलेत आणि 2 बाहेर राहिलेत. भाकर आणि ती टोकूची. दळण ठेवावं लागेल हो ज्वारीचं.
आता ठेवायची आणि सकाळी द्या म्हणायचं. खाऊ दे ती ही आहे तर हाड आहेत मध्ये. मध्ये ती त्या दिवशी वलविलेलं असेल ना आपलं. मग आता तसंच टाकू थोडं थोडं पाणी. करू का थोडंसं मग वलवू का? आहेत का मासे? बरं बरं, ठीक आहे. मग कोंबड्यांना खाण्यासाठी वेस्टेज कमी होतात. सण असल्यामुळं हॉटेल कमी चालते. तर मकाचा भरडा करून आणलेला ते आपल्याला थोडे मासेचे तुकडे मध्ये टाकून वलवायचे. उघडू थांबा एकच मिनिट थांबा, तुम्हाला लय अडचण झाली. तर या भिंतच मी हे करते, लावते. आता ते मध्ये यायचा प्रयत्न करते, माणसाला काही सुधरू देत नाही. पाय पाय. 3 वाजता फुल भरून ठेवलं होतं बघा पाणी. मी पाणी जास्त लागतं ह्या दिवसात कोंबड्यांना. थंड आज जितकं असेल तितकं बरं. एकच पिल्लू छोटं राहिले कोंबडीचं, दिसेल का? हे बघ आता ही मोठ्याची 4-5 कोंबड्या राहिल्या ती ह्याच्यात कोंडायलो होतं मी. आणि ही मोठी म्हणजे ही मोठी तिकडं आणि ही छोटी इकडं. शेळ्या फिरवायला नेलेल्या आणल्या नाहीत आणखी.
आणि ही आपली अंबिका पिल्लू. थांबा, मी उघडते. तेवढं पाणी बस होते त्यांनी, तसंच ठेवायचं. आज अंडे बघितले नाहीत का तुम्ही? बघितले? आता ह्याच्यात अंडे द्यायला कोंबड्या. हे बघा, तुम्हाला दाखवते अंडे. पाच कोंबड्या आहेत हा. दोघींनीच दिलेत आज, पण कधी कधी पाच पण देतात. थांबा, घालते, एकच मिनिट, मी घालते.
हे बरं, कोंबड्या घालू मध्ये.
घालते म्हणलं मी ना. ते आता चारायला ना.
पुन्हा काय होतंय?
गोंधळ होतोय नुसता. बाहेर आहे तर दोन तीन. ते काय करायलेत पिल्ले, शेळीचे पिल्ले बाहेर हे करायलेत, बाहेर जायचं बघायला. हां.
कोंडून टाकून कोंबड्या पलीकडे. हो बाबा, पण ते उघडल्यास की पिल्ले बी नाही नाही तिथं. हे हे हे.